नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. किल्ले रायगडवरती छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न. छत्रपती युवराज संभाजीराजेंच्या हस्ते महापूजा, तर सोहळ्याला रायगडावरती लाखो शिवभक्तांची उपस्थिती. चिपळूणमध्ये जोरदार पावसाला सुरुवात. हवामान विभागाचा अंदाज ठरला खरा. पावसाचा महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला फटका. मुंबई गोवा महामार्गालगत झाडे लावा, अन्यथा दहा जून पासून आंदोलन, वृक्ष लागवड समितीचा निर्णय. आणि भाजपचे nitesh rane यांनी रत्नागिरी मतदारसंघावरती केलेल्या दाव्यावरती उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. पाहूया सविस्तर वृत्त. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे एक्कावन्नवा राज्याभिषेक सोहळा अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं आज सहा जून रोजी किल्ले रायगडावरती कोल्हापूरचे छत्रपती युवराज संभाजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. देशभरातून लाखो शिवभक्त या सोहळ्याला उपस्थित होते. दिनांक पाच व सहा जून असे दोन दिवस भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन रायगडावरती करण्यात आलं असून शिरकाई देवीचं पूजन करून किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळेला किल्ले रायगडावरती आमदार रोहित पवार आले असता त्यांच्याजवळ खास बातचीत केले आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
आज आज शिवराज्याभिषेक रायगडावरती साजरा होत आहे. आमदार रोहित पवार आपल्या इथे आलेले आहेत. पहिलं रोहित पवार, तुमचं माझे कोकणचं स्वागत आहे. अं, रायगडावरती आल्यानंतर तुम्ही तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतं?
नाही, नेहमी नेहमी इथं रायगडवर आल्यानंतर एक वेगळी प्रकारची प्रेरणा मिळत असते, कारण का आपल्या संस्कृतीमध्ये स्पर्शाला खूप महत्त्व आहे आणि रायगडवर आल्यानंतर आपल्याला प्रत्येक जो इथं असणारा दगड असेल, पायरी असेल, माती असेल, असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श या सर्व ठिकाणी झालेला आहे आणि तिथं फक्त आपला हात लावला तर एक वेगळी ऊर्जा आपल्याला तिथं मिळत असते आणि ती ऊर्जा घेण्यासाठी लाखोच्या संख्येने इथं लोक येत असतात. मी सुद्धा दरवर्षीप्रमाणे इथं येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालो आणि आशीर्वाद द्या एवढीच इच्छा तिथे व्यक्त केली.
लगेच
आणि आशीर्वाद कशासाठी, तर आज राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीचं राजकारण आज झालेलं आहे त्याच्या विरोधात लढण्यासाठी रयतेचं राज्य कसं असावं आणि ते करण्यासाठी त्यांनी केलेला जो संघर्ष आहे तो सर्व थोर व्यक्तींनी केला, त्या संघर्षापैकी एक टक्का तरी आम्हाला ताकद मिळावी, जेणेकरून आजच्या काळामध्ये त्यांनी सांभाळलेला विचार त्याच्यामध्ये अजून ताकद देण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळावी एवढीच इच्छा इथं व्यक्त केली.
आलेल्या शिवभक्तांना तुम्ही काय सांगाल?
एक तर इथं येऊन हा क्षण आपण साजरा करतो ते तर महत्त्वाचं आहेच, पण क्षण साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार तो सुद्धा आत्मसात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि खरे विचार काय होते, कुठल्याही प्रकारचा भेदभाव छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये कधी बाळगला का? कसं सर्व बारा बलुतेदारांना, अठरा पगड जातीला विश्वासात घेऊन स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले. हे जे विचार आहेत, महिलांबद्दल कसं कसे आपले विचार असावे, कसं आपली वागणूक असावी, गरिबाबरोबर असू नये श्रीमंताबरोबर, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाचा संदेश, काही झालं तर दिल्लीसमोर झुकायचं नाही. या सगळ्या गोष्टीतून प्रेरणा घेऊन आपल्या आचरणामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुद्धा बदल घडवून आणण्याची जरूरत आहे. या सर्व शिवभक्तांनी ते सगळं आत्मसात केलं पाहिजे असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
माझे कोकणसाठी उदय सावंत, रायगड.
किल्ले रायगडावरती आज शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या अभूतपूर्व सोहळ्याची क्षणचित्रे याची देही याची डोळा पाहण्यासाठी संपूर्ण राज्यातून लाखो शिवभक्तांनी किल्ले रायगडावरती हजेरी लावली होती. शिवभक्तांच्या अलोट गर्दीत आणि शिवगर्जनेने अवघा रायगड यावेळी दुमदुमून गेलाय. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या मार्फत गेली अनेक वर्ष किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडलाय. यावर्षी देखील किल्ले रायगडावरती तुफान गर्दी लोटली होती. यामुळे किल्ले रायगडचा पायरी मार्ग रायगड रोपवे शिवभक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. देशभरातून आलेल्या शिवभक्तांच्या तोंडून छत्रपती शिवाजी महाराज की जय हा एकच नारा दिला जात असल्याने संपूर्ण रायगडची पायवाट आणि रोपवे परिसर दुमदुमून गेला. जिकडे तिकडे हातात घेतलेल्या भगव्या पताका, फेटे बांधलेले शिवभक्त दिसून येत होते. पहाटेच या शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. गडावरती वाजणारे ढोलताशे, हलगीवर खेळले जाणारे मर्दानी खेळ तसेच गोंधळ, शाहिरी पोवाड यांनी संपूर्ण आसमंत निनादून गेला. यावेळी या ठिकाणी युवराज संभाजीराजे यांच्यासह खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार रोहित पवार, आमदार मंगेश चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, मनोज जरांगे पाटील, आमदार प्रभाकर देशमुख, आमदार बच्चू कडू, अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे अध्यक्ष फतेहसिंह सावंत यांच्यासह लाखोंच्या संख्येनं शिवभक्त यावेळेला उपस्थित होते.
शिवभक्त लाखोच्या संख्येने उपस्थित आहेत. आपण बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्या राज्याभिषेक होऊन जवळपास आज साडेतीनशे वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि साडेतीनशे वर्षाच्या नंतर सुद्धा ज्या राजाची कीर्ती, ज्या राजाचा संघर्षमय इतिहास, ज्या राजाचा राज्यकारभार, ज्या राजाचं मॅनेजमेंट ह्याच्यावर आज सुद्धा जगभरात चर्चा होते, वाखाणलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला तीन सगळ्या मावळ्यांना सोबत घेऊन कशा पद्धतीनं वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वरावर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि तिथून पुढे अखंड आयुष्य स्वराज्य स्थापनेसाठी संघर्षमय जीवन जगत खर्ची घातलं. मला वाटतंय त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जी राजधानी होती त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आल्याच्या नंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक प्रकारची वेगळी ऊर्जा मिळते. आपण राजकीय जीवनात सक्रिय असताना कशा पद्धतीचं कामकाज आपलं असलं पाहिजे, त्या ठिकाणी लोकशाही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सुदृढ करण्याच्या दृष्टीनं लोकप्रतिनिधींना कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, मला वाटतं हे शिकवणारा ज्या शिवरायांचा इतिहास होता त्यांचा शिवराज्याभिषेक सोहळा आज या ठिकाणी रायगडावर पार पडत होता आणि ते बघण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून पुढच्या राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात काम करण्यासाठी ऊर्जा घेण्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा इथं पार पडताना आपण बघत आहोत आणि इथे जमलेले सगळे आपले शिवभक्त मोठ्या उत्साहाने सगळे शिव शिव जय शिवराज्याभिषेक साजरा करत आहेत. तरी मागच्या वर्षीचा सोहळा तीनशे पन्नासवा आणि तीनशे एक्कावन्नवा सोहळा हा डोळ्यातून पारणे फेडणारा आहे. आणि सगळ्या शिवभक्तांना माझी एकच नम्र विनंती आहे की गडावरती येताना तुम्ही जो केर कचरा वगैरे आणता, ती साफसफाई आहे, सोबत जे कचरा वगैरे आता तो जाताना परत बॅगमध्ये परत घेऊन जावा. गडावरती काही कचरा वगैरे करू नका. हे आपलं महाराष्ट्राचं एक मोठं प्रतीक आहे आणि ते आपण सगळ्यांनी जतन केलं पाहिजे.
महाराजांचा राज्याभिषेकच्या कार्यक्रमामध्ये असंख्य मावळे लोक आलेले आहेत आणि त्यामध्ये आम्हाला धनगरी नृत्याचा कार्यक्रम करण्यासाठी सहभागी केलेला आहे. इथे आल्यानंतर आम्हाला एकंदरीत शिवाजीजी महाराजांच्या ह्याच्यात आम्ही सहभागी झाल्यासारखं असून आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि लाखाहून अधिक इथे मावळे आलेले आहेत आणि आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि राज्याभिषेक हा मोठ्या प्रमाणात चालू आहे.
शिवस्वराज्य दिन चिरायु, शिवराज्याभिषेक दिन चिरायु, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गगनभेदी जयघोषात, रणशिंगाच्या ललकारीत, मर्दानी खेळाच्या चित्तथरारात आणि ढोल ताशांच्या गजरात S S P M S संस्थेच्या प्रांगणातील परिसर हजारो शिवभक्तांनी दणाणून गेला. शिवजयंती महोत्सव समितीतर्फे एक्कावन्न फूट शिवशक राजदंड स्वराज्य गुढी उभारण्यात आली. या कार्यक्रमात शिवकालीन सरदारांचे वंशज, सार्वजनिक शिवस्वराज्य दिनाचे प्रवर्तक समितीचे संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, समितीचे सचिव सचिन पायगुडे, उपाध्यक्ष रवींद्र कंक, सदस्य शंकर कडू, निलेश जेधे, मंगेश तसेच सागर पवार, प्रवीण गायकवाड, किरण शितोळे, मोहन पासलकर, मयुरेश दळवी आणि सर्व स्वराज्य घराणे, स्वराज्य बांधव, महिला वर्ग यावेळेला उपस्थित होत्या. यावेळी रिंकल गायकवाड, ललिता कंक, अश्विनी कडू, प्रिया जेधे, प्रिया पासलकर, शोभा भोई, दीपाली गव्हाणे तसेच उपस्थित महिलांच्या हस्ते भगव्या स्वराज्य ध्वजासह शिवशक राजदंड स्वराज्य गुढीचं विधिवत पूजन करून एक्कावन्न फूट स्वराज्य गुढी उभारण्यात आली. सोहळ्याची सुरुवात शिवरायांच्या विश्वातील पहिल्या शिवराज्याभिषेक शिल्पाने पूजन करून करण्यात आली. त्यानंतर शिवरायांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. समितीने खास बनवलेल्या तीनशे एक्क्याण्णव सुवर्ण होनांनी शिवरायांचा अभिषेक देखील करण्यात आला.
भाजपचे nitesh rane यांनी ट्विट करत रत्नागिरी विधानसभेवरती दावा केला होता. यानंतर आता या विषयावरती रत्नागिरी विधानसभेचे आमदार व उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. पाहूयात नेमकं काय म्हणालेत उदय सामंत.
मला असं वाटतं की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये मतदार कुणी कुठचे घ्यावे हे नेते मंडळी ठरवत असतात. त्याच्यामध्ये शिवसेनेमार्फत एकनाथजी शिंदे ठरवतात, भाजपमार्फत देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब ठरवतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत अजितदादा ठरवतात. त्याच्यामुळं कोणालाही कुठचाही मतदारसंघ लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे आणि तो सोडायचा की नाही हे तीन नेते मंडळी ठरवणार आहेत. त्याच्यामुळं मी एक महायुतीतला जबाबदार मंत्री असल्यामुळं मला याच्यामधनं अजूनही काही वाद वाढवायचे नाहीत किंवा क्लेशदायक काही वक्तव्य करायचे नाहीत. त्यांचं हे मत जे आहे हे लोकशाहीतलं मत आहे आणि त्याचा मी आदर करतो. त्याचा आदर करायचा की नाही हे नेते मंडळी ठरवतात. नाही, मला असं वाटतं की मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. मी प्रामाणिक काम करतो. मशीनमध्ये जाऊन देखील जरी बघितलं की उदय सामंतनं कोणाला मतदान केलेलं आहे ते देखील कळेल मी कोणाला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या वक्तव्यावर माझ्यासारख्या मंत्र्याने वक्तव्य करून कुठं वाद घालावा आणि वाद वाढवावा एवढा काय मी अपरिपक्व नाही. त्याच्यामुळं नितेशजींनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी त्याची खात्री करावी, त्याच्यातनं त्यांनी देवेंद्रजींकडे तक्रार करावी आणि देवेंद्रजी त्याच्यावर योग्य ते काय बोलतील याची मला पूर्ण खात्री आहे.
मुंबई गोवा महामार्ग बनवण्यासाठी कोकणातील जुन्या महामार्गालगत असलेल्या अनेक झाडांची कत्तल झाली. जितके झाडे तोडली गेली तितकी लावली जातील असा केंद्र शासनाचा वादा असूनही अद्याप मुंबई गोवा महामार्गावरती वृक्ष लागवड का झाली नाही? निधी असून प्रशासन सुस्त का, असे प्रश्न घेत चिपळूणमधील वृक्ष लागवड समितीने प्रशासनाविरोधात आत्मक्लेश आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या वृक्ष लागवड समितीमध्ये शहानवाज शहा, बापू काणे, सतीश कदम, अशोक भुसकुटे, अजय भालेकर यांचा समावेश आहे. प्रशासनाकडे याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. अजून किती वर्ष महामार्ग भकास ठेवणार असे अनेक संतप्त सवाल घेऊन ही समिती आत्मक्लेश आंदोलन करणार आहे. आज चिपळूणमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे.
आत्मक्लेश उपोषण आम्ही यासाठी करतो आहोत की दोन हजार एकोणीस पासून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जी करारानुसार शासनाने जे करार करून दिले ठेकेदारांना, त्यांना झाडं लावण्यासंदर्भात जी करार केला होता त्यातली झाडं लावली गेली नाही आणि ती रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये कुठेही झाडं लावली गेली नाही. थातूर मातूर झाडं लावण्याचा शोबाजी केली आणि प्रत्यक्षात हे झाडं कुठेही लावलेली गेली नाहीत. ही लोकांची फसवणूक आहे, ही प्रशासनाची कथित फसवणूक आहे. याला प्रशासन पण तेवढंच जबाबदार आहे आणि आम्ही त्यासाठी गेली काही वर्ष फॉलोअप करतो आहोत, पण तरीसुद्धा प्रशासन पण लक्ष देत नाही, ठेकेदार तर देतच नाहीये. लोकप्रतिनिधी सुद्धा सपोर्ट करून सुद्धा किंवा त्यांचा सहकार्य असून सुद्धा हे कोणीही लोक लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही गेले काही दिवस फॉलोअप घेतोय, त्यामुळे ना इलाजाने वृक्ष लागवड म्हणजे हायवे वृक्ष लागवड हक्क समिती या आंदोलनात उतरते आहे आणि हे आंदोलन संपूर्ण कोकणात उभं राहणार आहे. दिनांक दहा तारखेला आम्ही उपोषणाला बसतो. ही माहिती आम्हाला स्वतःच रायगडच्या कार्यकारी अभियंता यांनी दिलेली आहे. ते आम्हाला असे म्हणाले की आम्ही सर्व पैसा फॉरेस्टला, वन खात्याला वर्ग केलेला आहे, आता ती त्यांची जबाबदारी आहे. आम्ही त्यांना म्हटलं ती त्यांची जबाबदारी आहे की नाही हा नंतरचा भाग, तुमची पहिली जबाबदारी आहे की हायवे तुमच्या अखत्यारीत येतो तर तुम्ही का ना लावलात? तर त्यामुळे त्यांना त्याच्यावर काही उत्तर देता आलं नाही. आम्ही गेले काही दिवस प्रशासनाला संपर्कात आहोत, परंतु प्रशासनाकडून फारसं काही सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही.
तो तुमचा प्रश्न आहे, आम्हाला जो आत्मक्लेश होतोय आज, जे हीट वातावरणामध्ये बदल आणि ग्लोबल वॉर्मिंगचा विषय आहे, हा जनतेला किती त्रास होतो ह्या नालायक अधिकाऱ्यांना दिसावा ह्याच्यासाठी आम्हाला आत्मक्लेश करायचा, तो आत्मक्लेश करण्यासाठी या समितीने उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
निर्णय.
कोकण किनारपट्टीवरती येत्या तीन दिवसात मान्सूनचं आगमन होणार असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला होता. अखेर आज रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. हवामान खात्याने पाच, सहा व सात जूनपर्यंत कोकण किनारपट्टीला पावसाचा येलो अलर्ट जारी केला होता आणि हाच अंदाज खरा ठरत आज चिपळूणमध्ये पाऊस दाखल झालाय. या पावसाचा परिणाम चिपळूण येथील फरशी तिठा येथे होत असलेल्या चौपदरीकरणाच्या कामाला झालेला पाहायला मिळाला. फरशी तिठा येथे चौपदरीकरणाचं काम अद्यापही सुरूच असून या ठिकाणी महामार्गाची एकच लेन सुरू आहे. त्यामुळे या पडलेल्या पावसाचा महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाला फटका बसल्याचं चित्र दिसून आलंय. मात्र ऐन दुपारी कडाक्याच्या उन्हात अचानक पावसानं हजेरी लावल्याने उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा देखील मिळालाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीची जमीन आहे. त्यांच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केलं असल्याची माहिती मोहम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला दिली होती. मात्र अद्यापही अनधिकृत बांधकामावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणी परकार हे खेड तहसीलदार कार्यालयासमोर दोन वेळा उपोषणाला बसले होते. यावेळी उपोषणादरम्यान परकार यांना उपोषण स्थगित करा, अतिक्रमण तोडण्यात येईल असं लेखी आश्वासन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्याकडून देण्यात आले होते. मात्र वेळोवेळी लेखी आश्वासन देऊन देखील पुढील मुदत देत परकार यांच्या जागेतील अतिक्रमण हटवण्यास संबंधित विभाग विलंब करत असल्याने परकार यांनी सहा जूनपासून पुन्हा उपोषणाला बसणार असल्याची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली होती. अखेर आजपासून पुन्हा परकार हे उपोषणाला बसले असून जोपर्यंत संबंधित विभाग त्यांच्या जागेतील अतिक्रमण हटवत नाही तोपर्यंत आपण उपोषण सुरूच ठेवणार असा आक्रमक पवित्रा यावेळेला परकार यांनी घेतलेला आहे.
माझ्या जागेच्या समोर काही लोकांनी अतिक्रमण बांधकाम करून ठेवलेले आहे. त्याच्यासाठी मी पाच नऊला स स- जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार, पोलीस स्टेशन, बांधकाम खाते सर्वांना लेटर दिले. त्याचे सर्वांचे मला उत्तर मिळाले. त्यांनी बांधकाम खात्याला तोडण्याचे आदेश दिले आणि मला बांधकाम खात्याला भेटण्या भेटायला सांगितले. बांधकाम खात्याला तेव्हापासून मी वारंवार जे दिवसातून कधी तीन तीन वेळेला पण जाऊन भेटत होतो. आज करतोय, आठ दिवसांनी करतोय, चार दिवसांनी होणार, हंड्रेड पर्सेंट करणार असे मला नाचवले. नंतर मी परत लेटर करले बांधकाम खात्याला, त्याचं पण सर्वांनीच उत्तर दिले, बांधकाम खात्याला त्वरित कारवाई करावी. तरीसुद्धा ते बांधकाम खाते, तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी यांचे आदेश पण त्यांनी मानले नाही आणि ते आजपर्यंत काही करत नाही ते. त्याच्यामुळे मी एकोणतीस दोनला पहिल्यांदा उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर ते रात्री उशिरा येऊन त्यांनी मला लेखी दिलं की पंधरा तीनपर्यंत आम्ही तुमचं बांधकाम तो अतिक्रमण काढून टाकू, परंतु त्यांनी काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळे मी सोळा तारखेला परत उपोषणाला बसलो. सोळा तारखेला परत रात्री रात्रीचे येऊन त्यांनी हे केलं, लेखी दिलं की ते आम्ही पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, एकोणीस तारखेपर्यंत मला संरक्षण मिळणार आहे, तेव्हा आम्ही हे करू. त्याची आम्ही इन्क्वायरी केली, त्यांनी पोलीस संरक्षण मागितलेलं नव्हतं आणि त आजपर्यंत काहीही त्यांनी कारवाई केली नाही. त्याच्यानंतर मी सतरा तारखेला आचारसंहिता लागल्यामुळे तहसीलदार व पोलीस स्टेशन पोलीस इन्स्पेक्टर हे सा आल्यानंतर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की ब आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे तुमचं उपोषण स्थगित करा. ते उपोषण स्थगित केलं होतं, परंतु आजपर्यंत काहीही काम त्यांनी कारवाई न केली. म्हणून मी अठ्ठावीस तारखेला त्याला इशारा, उपोषणचा इशारा दिला, तो सहा तारखेला उपोषण करणार. पाच तारखेला संध्याकाळी संध्याकाळी चार वाजून छत्तीस मिनिटांनी माझ्या घरी एक लेटर घेऊन आले. त्यात त्यांनी लिहिले की तुमचं स अतिक्रमण सर्व काढून टाकलेले आहे, काही उलट्या सीध्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, पर संपूर्ण त्या झूट आहेत. आत्तापर्यंत त्या अतिक्रमण तिथेच आहे, त्यातले लोक व्यवसाय करीत आहेत, भाजी वगैरे विकत आहेत, ज्याचे नावं लिहिले ते पण विकत आहेत, दुसरे पण आहे, सर्व तिथले जसे तसे आहे. आणि त्यांनी झूट आत्ता पण लेखी मला उपोषण करू नका, तुमचं तोडून झालेलं आहे, आत्ता पण ते झूट बोलून त्यांनी हे केलेलं आहे. मी उपोषणाला बसलेलो आहे सकाळी साडेआठ वाजता. आत्तापर्यंत कोणतेही अधिकारी मला भेट द्यायला किंवा काही विचारायला किंवा मेडिकल करायला डॉक्टरसुद्धा पाठवलेलं नाही. आणि मी सिनियर सिटीजन आहे आणि मी आ बरेच आम्हाला आजार वगैरे आहेत, मला स्टोन आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्टची ट्रबल आहे, स सर्व काय असल्यामुळे मला काही माझी दखल घेतलेली कोणीही आत्तापर्यंत नाही.
खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षांच्या वतीने ज्ञानदीप शाळेच्या खेडचा विद्यार्थी व सुकिवली गावचा सुपुत्र यश संतोष साबळे यांनी दहावी बोर्डात महाराष्ट्र राज्यामध्ये तिसरा क्रमांक पटकावून नव्याण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवून शाळेचं, कुटुंबाचं, सुकिवली गावाचं, खेड तालुक्याचं व रत्नागिरी जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, ज्येष्ठ नेते शाहू शेलार, मनोहर जाधव, महेश घाणेकर, संतोष साबळे आदी यावेळेला उपस्थित होते. खेडमधील कवयित्री लेखिका रुपाली पाटील यांचा अंतर्यामी हा ललितलेख संग्रह व डोळ्यांमधले झरे हा चारोळी संग्रह या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा त्यांच्या जन्मगावी मायबोली प्रतिष्ठान राधानगरी व राधानगरी वर्गमैत्रिणी यांच्या संयुक्त विद्यमाने सुप्रसिद्ध लेखक, चला हवा येऊ द्याचे पत्रलेखक, पटकथा लेखक, गीतकार अरविंद जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. कवी हा फक्त कवी असून चालत नाही, माणूस म्हणून चांगला असावा लागतो. तसेच नवोदित साहित्यिकांनी आपल्या साहित्यात बोलीभाषेला प्राधान्य दिले पाहिजे. जोपर्यंत स्त्रियांना मी मत कोणाला देऊ असं नवऱ्याला विचारावं लागत नाही, जोपर्यंत महिला ठरवत नाही तोपर्यंत या देशात क्रांती झालेली नाही, असे मोलाचे विचार सुप्रसिद्ध लेखक, चला हवा येऊ द्याचे पत्रलेखक, पटकथा लेखक, गीतकार अरविंद जगताप यांनी कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. या सोहळ्यात वृक्षप्रेमी सुहास वायंगणकर व राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक श्रीकांत पाटील, साहित्यिक मायबोली साहित्यिक प्रतिष्ठान राधानगरीचे अध्यक्ष मारुती मांगोरे, माजी प्राचार्य डायट सिंधुदुर्ग जेनेसिस कॉलेजचे प्राचार्य शोभराज माळवी आदी मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध गझलकार विश्वास पाटील, विक्रम वागरे व दत्तात्रय गुरव यांच्या कवितांचा आस्वाद देखील घ्यायला मिळाला आहे. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.